गाईज, कसे तुम्ही? मजेत असणार. आणि ते तू आज हल्दीनंतर खूप धमाल मस्ती केल्यानंतर आज लग्न आहे. तर चला आता तिकडे सगळे आत्या वगैरे आहेत सर्व मांडवत, तर आपण जाऊया आपल्या ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. बघा नवरीची तयारी. ए मोबाईल का तुमचा काय गावला मोबाईल? ए बाजू, ए बाजू.
जरा मोठ्याने घ्या. जरा मोठ्याने घ्या.
नाही, मग पापडी खाऊ नको.
ए, इथं बघा सगळ्यांनी. ए, आजू, 500 दे.
500 दे.
म्हणजे स्कॅनर.
मामी, हे फोटो घे. मामीचे फोटो घे रे.
सगळे मामूस फोटो काढायला. बाप्पा मोबाईल यांचा
<laughs>
मंडळी, आता सुन्या नाना आपला नाना आलेला गावातला. नाना, जेवण झाला का तुमचा?
नाही, आता जेवण करतो थोड्या वेळात.
मग तुम्ही रात्री आले ना नाना?
रात्री खूप हल्दी असल्यामुळे थोडा लांब गेलेलो, त्याच्यामुळे यायला.
सुन्या नाना, काय कसं वाटलं? तू एकदम एन्जॉय करून गेला. रात्री किती वाजता गेला घरी?
रात्री गेलो 11:30, 12 वाजता गेलो.
ठीक आहे, मग जेवण करून जा आता. तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि आता माझा आउटफिट बघा कसा वाटला. आउटफिट माझा नक्की कमेंट करून सांगा. खूप छान. आता नवरा आलेला आहे, तर चला आता लग्न सोहळा आहे आणि आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू कसं काय होतं तुम्हाला सर्व दाखवेल. हे बघा, सर्व आलेत तयारी करून इथं.
हे बघा. तर चला, आपल्या ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू राहा. गाईज, हे बघा, हा नवरदेव.
फुल खर्चा गया हमने 5-5, 10-10 हजार का.
नवरीचा भाऊ आहे बघा. नवरी भाऊचा एकदम आउटफिट भारी. कमेंट करून सांगा दोघांचे कपडे कसे आहेत बघून. तुझा आर सांग ना भाई, तुझा केडी के दिसते एक नंबरचा. तर चला गाईस, आता नवरा आले आणि आपण जाऊया आता डायरेक्ट नवरदेव.
लाईक करा, फॉलो करा Bhavesh Gaikwad ला.
शेअर करा. Thank you.
आज पोरगा 100K follower करणार आहे.
Thank you, thank you. नवऱ्याला आरती करून आलेले आहेत, करवले या.
याला याला
हे बघा.
नवऱ्याच्या हाताशी, नवरीच्या
जस्ट हे बघा, यांच्या तयाऱ्या बघा, एकदम भारी दिसतात. हे इकडे बघा सगळे बी. हे बघा, जाम भारी आउटफिट आहेत. मेकअप आर्टिस्ट कोण होती? Makeup artist Pinky, Pinky Mhatre. लवकरच आमची आते पण एक मोठी प्रोफेशनल मेकअप आर्टिस्ट होईल. सध्या मी प्रमोशन करत नाही, जेव्हा होईल तेव्हा दाखवायचं सर्वांना. सगळ्यांची जास्ती आमची एक दोन नंबरची आते एवढी छान दिसते ना, एकदमच भारी. सर्वांना म्हणजे कमेंटमध्ये आत्याला एकदम रेड हात टाका सर्वांनी. हाय करा आत्या, हाय.
भावेश, शूटिंग.
घालो निगो पांगणा गातीना सती पाहती अवघिया एका जग.
वधूवराभ्यां शुभवाञ्छधातु शुभलग्न सावधान करदकृतलड्डो भोजनं सर्वदाय प्रणतजनसमूहे सिद्धदो यस्तु नित्यम्. असुरसुरमुनीन्द्रे पूजितो विघ्नहर रोहिणीशा कुमळकल विकासे सुलग्न सावधान, शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान, शुभ लग्न सावधान. जय घंटा.
हे बघ, घरचीच माणसं लवकरच आईस्क्रीम खावायचे, ते पाहुणे आईस्क्रीम ही नाही खाला तर लगे आम्ही दोर घेतले. हे बघा सर, आता नवरा नवरीची एंट्री झाली.
के भावेश के.
आपले गणेश पाटील काका आहेत, तर यांचा डीजेचा आहे.
तर कोणाला जर म्हणजे लग्न हल्दीसाठी बँडचं येणे डीजेचं असेल तर नानाला सांगा, कॉन्टॅक्ट करा. तर नाना मस्त वाजवता तुम्ही, कालपासून खूप भारी वाटलं आम्हाला, एकदम भारी वाजवता तुम्ही. कॉल करा, DM करा नानाला. नाना ऑर्डर घेता ना तुम्ही सर्व हल्दीनं लग्नाचे? तर नानाला सगळ्या DM किंवा कॉल करा, नाना घेतील हल्दी किंवा लग्नाची ऑर्डर. पण त्यांच्या सोबतीतच आहे तर DJ आणि याच्यासाठी नक्कीच सर्वांनी कॉल किंवा DM करा सर्वांना. नवरा नवरीची एंट्री झालेली आहे. तीर्था. ए, हे, ऐका ऐका.
पागल बोल पागल.
अरे मार याला, मार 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 याला मार.
काही बी नाही बोलायला सांगायचं तिला.
गाईज बघा काय चालले रे यांचा. यांना म्हणजे मी पार मी पैसे मला कोणी बी यांना पार्टी चायनीज बीज नाही दिलं तर निस्ती रागवलेत माझ्यावर. खातात तरी बी खातात तरी बी निस्ती डोका खातात माझा. बोल नवरा नवरीने रिफेक्शन चालू, त्यांचं खाण्यावर जीव चालले. काहीच तर मला ना काल मी ब्लॉग शूट करायला काहीच भेटला नाही, खूप इमोशनल झालं होतं आणि थोडाफार ब्लॉग शूट करतो. आता डायरेक्ट आलो आहे आमच्या ते घरी आणि आमची निर्जला दिदीचं पण लग्न आहे, तुम्हाला माहिती आहे 4-5 तारखेला. तर मी ते आज पत्रिकेची व्हिडिओ शूट आहे, तर चला बघूया कशी काय होते आणि आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आज डे 2 आणि गुड मॉर्निंग पहिल्यांदा तुम्हाला सर्वांना. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये अशीच कंटिन्यू. बघा यांची धावपळ बघा कशी चालली सगळ्यांची, यांची धावपळ बघा कशी चालली.
पोळी ते आई किती आहे काय?
काही अडचण इथं काही चालले काय नुसताच ब्लॉग चालूच आहे. ए सायलेंट. एली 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 दावलाबाई, दावलाबाई एली दावलाबाई.
गाड्या येऊ द्या.